आज करूयात क्रिस्पी फ्राईड चिकन पॉपकॉर्न. नमस्कार मंडळी, मी कांचन Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. पार्टीसाठी तर तुम्ही रेसिपी बनवू शकता, साधी सोपी आणि पटकन बनणार तितकीच क्रिस्पी पण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलं होतं, स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि अर्धा तासासाठी हे व्हिनेगरच्या मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवलं होतं. तर पाणी घेतलं होतं, त्यात दोन चमचे व्हिनेगर टाकलं होतं, एक चमचा मीठ आणि त्यात हे बुडवून ठेवलं होतं. ह्याने काय होणार आहे, चिकन आहे ना छान मधपर्यंत सॉफ्ट असं शिजेल. त्यानंतर सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. परत चिकन स्वच्छ धुवायचं आहे. आता हे चिकन आपण मॅरिनेट करणार आहोत. तर टाकणार आहे अद्रक लसूणची पेस्ट, गरम मसाला, लाल मिरची पावडर, लिंबाचा रस. लिंबाचा रस ना तर तुम्ही व्हिनेगरसुद्धा इथे वापरू शकतात. अद्रक लसूणची पेस्ट थोडी जास्तच वापरायची आहे. गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि मॅरिनेट होण्यासाठी ठेवणार आहे एक अर्धा तासासाठी. कोटिंगसाठी इथे घेतलं होतं तांदळाचं पीठ, त्याचबरोबर घेतलेला होता मैदा, लाल मिरची पावडर, मीठ, थोडासा गरम मसाला आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ नसेल तुम्ही इथं कॉर्नफ्लॉवर वापरू शकतात. चिकन पण आपलं इथे व्यवस्थित मॅरिनेट झालेलं आहे. आता सगळ्यात शेवटी मी इथे टाकणार आहे चाट मसाला. चाट मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे एक अंड आणि अंड ह्यामध्ये आपण व्यवस्थित फोडून ह्यात टाकणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता तांदळाच्या पिठामध्ये आपण जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं ना ते व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. तांदळाचं आणि मैद्याचं मैदा आहे, तुम्ही ते बघू शकतात. एका हाताने मी टाकत आहे आणि दुसऱ्या हाताने व्यवस्थित कोट करत आहे. अशाच प्रकारे करायचं आहे. एकच हात जो आपण चिकन मॅरिनेट केलेल्या याच्यात टाकला आणि पिठात टाकला ना तर हात पण खूप भरतात आणि चिकन व्यवस्थित कोट होत नाही. म्हणून दोन्ही हाताने हे व्यवस्थित आपल्याला अशा प्रकारे कोट करून घ्यायचं आहे. आणि जे एक्स्ट्रा पीठ आहे ना ते पण आपल्याला काढून घ्यायचं आहे, का आपण ते डबल कोट करणार आहोत. चिकन व्यवस्थित मी कोट करून घेतलं की जे उरलेलं बॅटर आहे त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर टाकणार आहे चिली सॉस.
आणि चिली सॉससुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. चिली सॉस नसेल तर तुम्ही ते केचप पण वापरू शकतात. आता हे मिश्रण पण रेडी झालं आहे. त्यामध्ये जे आपण चिकन कोट केलं होतं ना ते परत ह्यामध्ये टाकणार आहे. तो सिंगल कोट होता. आता परत ह्या बॅटरमध्ये आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तांदळाच्या आणि मैद्याच्या मिश्रण परत एकदा टाकणार आहोत. म्हणजे आपण हे डबल कोट करणार आहोत. पॉपकॉर्न बनवत आहोत ते एक्स्ट्रा क्रिस्पी हवेच ना, त्यामुळे डबल कोट करणं गरजेचं आहे. तर बघा ह्या प्रकारे मी ते व्यवस्थित कोट करून घेते. एक्स्ट्रा पीठ परत काढून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये मी ठेवणार आहे. तर अशाच प्रकारे सगळं चिकन मी आता डबल कोट करून घेते. तर अशा प्रकारे चिकन मी सगळं डबल कोट करून घेतलं आहे. अशा प्रकारे तुम्ही चिकन व्यवस्थित कोट करून ठेवा आणि जेव्हा लागेल ना त्यावेळेस ते गरम गरम क्रिस्पी असं फ्राय करून खा. तेल व्यवस्थित गरम करून घेतलं, त्यानंतर गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे. त्यात टाकणार आहे कोट केलेलं चिकन आणि मीडियम फ्लेमवर हे दोन्ही साईडनी क्रिस्पी होईपर्यंत व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. चिकन फ्राय झालं की ते मी काढून घेणार आहे. एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं थंड करायचं आहे आणि परत आपण हे डबल फ्राय करणार आहोत. आता दुसऱ्यांदा मी हाय फ्लेमवर हे चिकन फ्राय करणार आहे. आधी आपण मीडियम फ्लेमवर केलं होतं, आता हाय फ्लेमवर करायचं आहे. चला तर मग चिकन इथे व्यवस्थित फ्राय झाले, तुम्ही ते बघू शकतात. कलर इतका सुंदर असा गोल्डन ब्राऊन आलेला आहे, तितकंच हे क्रिस्पी पण झालेलं आहे. आपण हे काढून घेऊयात आणि दुसरं चिकन पण अशाच प्रकारे व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. चला तर मंडळी, इथे आपलं क्रिस्पी असे चिकन पॉपकॉर्न खाण्यासाठी रेडी झाले आहेत. तुम्ही ही रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.